मृदुंग कुणाचा वाजतो, टाळ कुणाचा वाजतो. हाती घेऊन या टाळ विना ग विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन या टाळ विना ग विठ्ठल माझा नाचतो. मृदुंग कुणाचा वाजतो, टाळ कुणाचा वाजतो. मृदुंग कुणाचा वाजतो, टाळ कुणाचा वाजतो. हाती घेऊन या टाळ विना ग विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन या टाळ विना ग विठ्ठल माझा नाचतो. ग विठ्ठल माझा नाचतो. सावता माळ्याच्या घरी जुड्या बांधी लागे हरी. सावता माळ्याच्या घरी जुड्या बांधी लागे हरी. जुड्या बांधून या दमला हरी. जुड्या बांधून या दमला हरी. ग विठ्ठल माझा नाचतो. जुड्या बांधून या दमला हरी. ग विठ्ठल माझा नाचतो. ग विठ्ठल माझा नाचतो. मृदुंग कुणाचा वाजतो, टाळ कुणाचा वाजतो. मृदुंग कुणाचा वाजतो, टाळ कुणाचा वाजतो. हाती घेऊन या टाळ विना ग विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन या टाळ विना ग विठ्ठल माझा नाचतो. ग विठ्ठल माझा नाचतो. गोऱ्या कुंभाराच्या घरी माती तुडवू लागे हरी. गोऱ्या कुंभाराच्या घरी माती तुडवू लागे हरी. माती तुडवून या दमला हरी. माती तुडवून या दमला हरी. ग विठ्ठल माझा नाचतो. माती तुडवून दमला हरी. ग विठ्ठल माझा नाचतो. ग विठ्ठल माझा नाचतो. मृदुंग कुणाचा वाजतो, टाळ कुणाचा वाजतो. मृदुंग कुणाचा वाजतो, टाळ कुणाचा वाजतो. हाती घेऊन या टाळ विना ग विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन या टाळ विना ग विठ्ठल माझा नाचतो. ग विठ्ठल माझा नाचतो.
Sant जनाईच्या घरी दळण दळू लागे हरी, Sant जनाईच्या घरी दळण दळू लागे हरी. दळण दळून या दमला हरी ग विठ्ठल माझा नाचतो. दळण दळून या दमला हरी ग विठ्ठल माझा नाचतो, ग विठ्ठल माझा नाचतो. मृदुंग कुणाचा वाजतो, टाळ कुणाचा वाजतो. मृदुंग कुणाचा वाजतो, टाळ कुणाचा वाजतो. हाती घेऊन या टाळ विना ग विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन या टाळ विना ग विठ्ठल माझा नाचतो. हाती घेऊन या टाळ विना ग विठ्ठल माझा नाचतो, ग विठ्ठल माझा नाचतो.